Delhi Almaty Delhi, ज्याची फक्त प्राइसिंग मला पडली 19,500 भारतीय चलनामध्ये 19,500. त्याचं कारण असं की जी काही बॅग आपण आणतो ती फक्त आणि फक्त 10 किलोची बॅग मी आणलेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी Pradnyesh Molak म्हणजेच Saaku तुमचं पुन्हा एकदा ZIVA स्टुडिओजच्या या चॅनलवर Zindagi Vasool सदरामध्ये स्वागत करतोय. भरपूर ठिकाणी फिरत असतो, परंतु खूप व्हिडिओज बनवतो पण ते टाकायला कंटाळा करतो. पण काही वेळेस आता अशी अपॉर्च्युनिटी असते की वन शॉटमध्ये व्हिडिओ जर करून तुमच्यापर्यंत टाकता आला तर तो टाकण्याचा प्रयत्न इथे मी करतोय. तुम्ही पाहत असाल हे माउंटन रेंज आहे, याचं नाव आहे Shymbulak, Shymbulak mountain ranges. This is in Almaty, Kazakhstan. आणि तुम्ही बघत असाल की भरपूर प्रचंड बर्फ इथं पडलेला आहे. काल सकाळी स्नोफॉल देखील झाला. आपण इथे हाईक करत आलो. आत्ता आपण 3200 मीटरांवर उभे आहोत सी लेवलच्या वरती. आणि कझाकस्तानमध्ये अनेक वादिया आहेत. वादिया म्हणजे डोंगर दऱ्या, आणि त्या डोंगर दऱ्या या साधारणतः सदर्न कझाकस्तानमध्येच आढळतात आपल्याला. आणि त्याच्यामुळेच आज आम्ही Almaty Kazakhstan येथे आलेलो आहोत. आता तुम्ही पाहत असाल की पूर्ण सनलाईट इथे झालेली आहे आणि त्यामुळे प्रखरशाने सगळे डोंगर एकदम अतिशय उत्कृष्ट पद्धतीने दिसतात. ह्याचे सुळके म्हणा, दगड एकदम कोरीव. आणि जेव्हा केव्हा आपण अशा डोंगरांकडे बघतो त्यावेळेस आपल्याला सगळं यश किंवा आकाश ठेंगणं झालं असं जे म्हणतो ते इथे अनुभवायला मिळतं की आपण इथे जेव्हा पृथ्वीवर राहायला आलेलो आहोत ते फक्त आणि फक्त भाडेतत्वावर राहायला आलेलो आहोत. काही वर्षांसाठी आपला हा कालावधी असेल, काही दिवसांसाठी, काही हजारो दिवसांसाठी आपला हा कालावधी असेल, नंतर आपण निघून जाणार आहोत. परंतु वर्षानुवर्षे, हजारो वर्ष, लाखो वर्षांपासून ही पृथ्वी आहे तशीच आहे. Shymbulak जे गाव आहे त्या Shymbulak गावामधले लोक जवळपास हजारो वर्षांपासून इथे राहतात असं आम्हाला इथे काल सांगण्यात आलं. कारण की त्यांची घरं, कौलारू घरं आम्ही पाहिली. खूप सुंदर परिसर आहे. गंडोलाने आपल्याला वरती येता येतं. गंडोलाचा व्हिडिओ पण तुम्हाला इथे दिसत असेल. गंडोलाने वर येऊन तुम्ही हे सगळा व्ह्यू नजारा बघून तुम्ही रिटर्न जाऊ शकता. 2200 मीटरपासून ते 3200 मीटर आपण 100 मीटर जवळपास वर आलेलो आहोत. आणि सुरुवातीच्या टप्प्याला आम्ही हायकिंग केलं होतं. हायकिंग करत असताना साधारणतः 2-2.5 तास लागले आणि साधारणतः 3-3.5 किलोमीटरचा पट्टा आपण हाईक केला. आणि हाईक करत असताना जे काही आपण एलिव्हेशन म्हणतो तर ते सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर फक्त 112 मजले आपण या एलिव्हेशनमध्ये चढलेलो आहोत. फार स्टीप असा हे एलिव्हेशन होतं. तुम्ही बघत असाल आत्ता आपला हा व्हिडिओ काढण्यासाठी सगळं रिकामं झालंय आणि आता परत ढग थोडेसे येऊ पाहतायत.
मला भरपूर व्हिडिओज करायचे असतात खरं तर, परंतु प्रॉब्लेम असा होतो की कंटाळा त्याचा असतो, एडिटिंगचा कंटाळा असतो. इवन ह्या बाजूला तुम्ही बघत असाल की डोंगर आहेत पण बर्फ नाही. स्नोफॉलचा विंटरचा सीझन निघून गेलेला आहे आणि आत्ता साधारणतः एक चांगलं प्लीझंट वेदर इथे आहे. हे वेदर काही महिन्यांसाठी राहील, 2 महिन्यांसाठी वगैरे. तर आपण Almaty Kazakhstan इथे आलेलो आहोत. आस्ताना ह्याची कॅपिटल सिटी आहे आणि Almaty he one of the populated city आहे असं म्हणू शकतो की ज्याची पॉप्युलेशन 18 ते 20 लाख लोकांपर्यंत आहे. खूप व्हायब्रंट सिटी, क्लीन सिटी बघायला मिळाली आणि त्याचा चेरी ऑन the top ज्याला म्हणतो आपण, हे Shymbulak माउंटन रेंजेस आहेत की जे पाहतायत. थंडी प्रचंड आहे, त्यामुळे बोलताना सुद्धा कुडकुडतो असेल कदाचित, जॅकेटमध्ये हात ठेवायला लागतायत आणि हा व्हिडिओ करायला लागतोय. परंतु Zindagi Vasool करत राहावा, अशा वेगवेगळ्या ठिकाणी येत राहावा. ह्याच्यात अजून एक गोष्ट मी सांगतो की मी प्रथमतः मुंबई Almaty मुंबई अशी रिटर्न Flight बुक केली होती. ती Flight काही कारणास्तव ती कॅन्सल झाली आणि ती शिफ्ट करण्यात आली Delhi Almaty Delhi, ज्याची फक्त प्राइसिंग मला पडली 19,500 भारतीय चलनामध्ये 19,500. त्याचं कारण असं की जी काही बॅग आपण आणतो ती फक्त आणि फक्त 10 किलोची बॅग मी आणलेली आहे, त्यामुळे तेवढंसं तिकीट आपल्याला पडलं. तर असे ट्रिक्स तुम्ही सुद्धा वापरू शकता. अल्माटीला आला तर एक 5-6 दिवसाचं अल्माटीचं एक टूर इथे करू शकतो. आता हा माझा दुसरा दिवस आहे, अजून 2-3 दिवस आहे आणि नंतर उझबेकिस्तानमध्ये जाणार आहे. हे व्हिडिओज या चॅनलवर असेच दिसत राहतील. फार काही एडिटिंग करण्याचा प्रयोग मी करणार नाही आहे. व्हिडिओ आवडलेस तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, लोकांना सांगा. आणि मराठीतले हे Travel Videos कझाकस्तानमधून मी तुमच्यासाठी घेऊन येतो, त्यामुळे Zindagi Vasool करत राहा. Thank you. View परत एकदा दाखवावा. पुन्हा एकदा सनलाईट आलेली आहे आणि ही सनलाईटसाठी जे तरसतो आहोत आपण, कारण की प्रचंड थंडी आणि ती वरती सनलाईट आहे. आणि हा व्हिडिओ आता मी इथे थांबवतोय. हा व्हिडिओ खास यूट्यूब चॅनलसाठी आपण बनवलेला आहे, त्यामुळे तुम्ही ह्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवा. असेच ट्रॅव्हल टिप्स या व्हिडिओजमधून तुम्हाला मिळत राहतील. Thank you, bye, sayonara, take care.